सुख शांती व समृद्धीसाठी काही उपाय व तोडगे. घरावरून रोज थोडे तांदूळ ओवाळून घराबाहेर टाकावेत. रोज आपल्या घरावरून थोडेसे मिश्र धान्य ओवाळून पक्ष्यास खायला द्यावे. यामुळे गृहबाधा जाते. घरात छोट्या कुंडीत तुळशीचे रोप लावावे. तुळस ही देव वनस्पती व आरोग्यदायी असून ती घरातील नकारात्मक शक्ती नष्ट करून हवा शुद्ध आणि खेळती ठेवते. रोज घरावरून ओवाळून चिमूटभर मीठ व साखर यांचे मिश्रण घराबाहेर टाकावे. वास्तुदोषवरती हा प्रभावी उपाय आहे. आपल्या घरात आपल्या कुलदेवतेचे रोज सकाळ संध्याकाळ 11-11 वेळा नामस्मरण करावे. घरात देवाजवळ रोज तुपाचा दिवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तेवत ठेवावा. तुपाचा दिवा शुभमंगल असतो. आपल्या वास्तूतील देवघर रोज किंवा वरचेवर स्वच्छ ठेवावे. घरात अडगळ ठेवू नये, ती लगेच काढून टाकावी. आपले घर जास्तीत जास्त मोकळे ठेवावे. घरामध्ये जास्त फुटक्या तुटक्या जुनाट वस्तू ठेवू नये, तर त्या लगेच टाकून द्याव्यात. जुनाट वस्तू साठवून ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. घरात छान सुखदायी चित्रे लावावी. नकारात्मक चित्रे घरात लावू नयेत. घरात चालू घड्याळ ठेवावे. घरात बंद पडलेले घड्याळ ठेवू नये, आपली प्रगती मंदावते. घराच्या बाहेर सलग 6 महिने घरावरून पांढरे तीळ 7 वेळा ओवाळून घराच्या बाहेर फेकून द्यावेत. तिळामध्ये शक्ती असून ती शक्ती नकारात्मकता नष्ट करते. दररोज थोडीशी साखर आपल्या घरावरून ओवाळून मुंग्यांना खायला द्यावी. यामुळे मुंग्या संतुष्ट होतात व आशीर्वाद देतात. घरामध्ये विनाकारण कटकट होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक पडत नसेल तर 5 सुहासिनींना मानापानाने दूध द्यावे. ज्या झाडांमधून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नयेत. घरातून बाहेर निघताना किंवा दुकानातून निघताना रिकाम्या खिशाने जाऊ नये. कधीही थोरा मोठ्यांचा नमस्कार करताना त्यांना विचारूनच करावा. असे म्हटले जाते की मुलांना अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर मीठ टाकून अंघोळ घातली तर नजर लागत नाही. पती पत्नीत वाद होत असतील तर बेडरूममध्ये एका काचेच्या बाऊलमध्ये खडा मीठ ठेवावे. फरशी पुसताना पाण्यात थोडे चिमूटभर हळद व गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तंत्रशास्त्रात मिठाचा खूप प्रभावी उपाय सांगितला आहे. एका काचेच्या कपाटात थोडे मीठ घालून त्यात 4-5 लवंग ठेवल्याने लक्ष्मीची कृपा राहते. आर्थिक त्रास होत असेल तर तुम्ही शुक्रवारी शुक्रवारी तूप दान करा, तुमचा त्रास कमी होईल. घरामध्ये कधीही भांडी वाजू देऊ नयेत, त्यामुळे घरात दोष निर्माण होतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.